हाय, मी अंजली स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये एंजल त्रिधा.
चला आज आपण करूयात लातूर स्पेशल पुरी भाजी. त्यासाठीचं साहित्य.
भाजीसाठी लागणारं साहित्य आहे उकडून सोलून घेतलेले बटाटे, तेल, फोडणीसाठी मोहरी, कांदा, लसूण बारीक वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली, कढीपत्ता, गरम मसाला, धनेपूड, काळ काळा मसाला आणि मीठ. चला तर वळूया कृतीकडे. गॅस लावून घेतलेला आहे, त्यात फोडणीसाठी तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त जाईल भाजीसाठी, कारण की तरी येते. दोन टेबलस्पून असं तेल घेतलेलं आहे. तेल तेलाला जरा गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्यात आता आपण मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली आहे, तर आता त्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि लसूणही टाकून घ्यायचा आहे. लसणाला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. लसूण छान असा गोल्डन कलर झालेला आहे, त्यात आपण कांदे टाकून घ्यायचे. छान असं परतून घ्यायचं आहे पिंकिश कलर येईपर्यंत. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. बघून घेऊ शकता कांदे आता पिंकिश कलरकडे आलेले आहेत. त्यात आपण आता मसाले टाकून घेऊयात. त्यात एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा धनेपूड, दोन चमचे काळं तिखट, मीठ चवीपुरतं, पाणी टाकून घ्यायचे आहे. साधारणतः दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी त्यात. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता भाजीला पाण्याला उकळी आलेली आहे. त्यात आपण बटाटे टाकून घेऊयात.
पाहू शकतात किती मस्त अशी तर्री आलेली आहे भाजीला. तर्री आल्यानंतरही भाजीला छान असं मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. त्यात आता कोथिंबीर टाकायची आहे. आता भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि मंद आचेवर आणखीन थोडा वेळ ती उकळून घ्यायची आहे. भाजी तयार आहे. चला तर आपण पुरीसाठी लागणारे कणिक मळून घेऊयात. त्यासाठी लागणारे साहित्य, पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जरा गरम करून टाकलेलं तेल मोहनसाठी तेल टाकून घ्यायचं आहे गरम, आणि त्याला एकजीव करून घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. तर आता दहा मिनिट त्याला रेस्ट पण देऊन झालेला आहे. तर आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पिठाला. बघू शकता पीठ असं एकजीव झालेलं आहे. तर याचे गोळे करून घ्यायचे आहेत मीडियम साईजचे गोळे तयार करून झालेले आहेत. याला थोडंसं तेल लावून बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि लाटायसाठी तयार व्हायचं आहे. साईडला मी ठेवलेलं आहे कढईत तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी. लक्षात घ्यायचं, पुरी तळताना तेल छान ग छान गरम झालेलंच असावं. चला तर आता एक गोळा घेतलेला आहे, त्याला एक साईडनं छान असं तेल लावून घेऊन त्याला लाटून घ्यायचं गोल छान. लाटी घेतलेली आहे, त्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाड ठेवायचं आहे. हां, चला तर मी सगळ्याच लाट्या लाटून घे घेते. लाट्या लाटून तयार आहेत. चला तर आपण तळायला घेऊयात. तेल आता छान असं गरम झालेलं आहे, त्यात आपण लाटी टाकून घेऊया. बघू शकता. आणि याच्यावर असं तेल सोडायचं म्हणजे लाटी पोळ्या छान फुगल्या जातात आणि त्यालाही एकसारखा असा गोल्डन असा कलर येऊन जातो. मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. सर्व करून तयार आहे झणझणीत अशी बटाट्याची भाजी आणि टम्म असे फुगलेल्या पुऱ्या बघू शकतात.
काय सुरेख दिसत आहे आणि खायलाही खूप यम्मी अशी सकाळच्या नाश्त्यासाठी पुरी भाजी. ज्यांना रेसिपी आवडली असेल त्यांनी नक्कीच करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि नंतर कमेंटही करून सांगा कशी वाटली तुम्हाला. Thank you for watching.